नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण मुंबई हायकोर्टामध्ये ज्या जागा निघलेल्या आहेत, लघुलेखक, ज्याला मराठीमध्ये लघुलेखक आणि इंग्लिशमध्ये स्टेनोग्राफर असं म्हणतात, या पदासाठी अर्ज कसा करायचा किंवा या पदासाठी किती जागा आहे टोटल, किंवा फीज किती आहे, किंवा पगार किती असणार, किंवा कोणासाठी किती जागा आहे, त्याच्याविषयी आपण आज बोलणार आहे मित्रांनो. पण मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं की ज्या मुलांची टायपिंग झालेली नाही, आता पण मुंबई हायकोर्टामध्ये दोन दोन हजारच्या वरी प्लस जागा निघणार आहेत, ते पण मी तुम्हाला अगोदर पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला मी पहिले पण सांगितलेलं आहे की तुमची टायपिंग झालेली नसेल तर टायपिंग करून घ्या, कारण की संधी कोणती सांगून कशीच येत नाही. बघा आता डायरेक्ट या जागा निघलेल्या आहेत. बघा लघुलेखक स्टेनोग्राफरच्या जागा निघलेल्या आहेत. तर उच्च श्रेणीसाठी आता लास्ट डेट आहे दहा नोव्हेंबर मित्रांनो. टोटल आहेत जागा पंचवीस, पंचवीस जागा दिसतात तुम्हाला, पण फॉर्म जास्त जात नाहीत किंवा फॉर्म जास्त जरी गेले तर जास्त लोक जात नाहीत मित्रांनो. स्टेनोग्राफर या पदासाठी लोक म्हणजे खूप कमी फॉर्म जातात मुंबई हायकोर्टामध्ये बघायला जर गेलं, कारण की आता विविध स्पर्धा परीक्षामध्ये सरळ सेवेच्या आता एक्झाम आहेत महानगरपालिकेच्या, बरोबर, आता पोलीस भरती तयारी आहे, म्हणजे वेगवेगळे, म्हणून फॉर्म खूप कमी जातात. तुम्ही फॉर्म हा फॉर्म भरा म्हणजे भरा, पण टायपिंग झालेली असावी. बिना टायपिंगचे फॉर्म भरत नाहीत. कमेंट करता नंतरला की सर माझी टायपिंग नाही, मी फॉर्म भरू शकतो का, तर फॉर्म भरू शकत नाही टायपिंग नसली तर. तर या ठिकाणी टोटल आहेत पंचवीस जागा लघुलेखक म्हणजे स्टेनोग्राफर उच्च श्रेणीसाठी, आणि पगार पण कमी नाहीये. पगार आहे छप्पन हजार ते एक लाख सत्याहत्तर हजार पर्यंत. पगार कमी आहे का? छप्पन हजार ते एक लाख सत्याहत्तर हजार पर्यंत पगार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी शिक्षण कसं लागणार आहे? पदवीधर लागणार आहे, शॉर्ट हँड लागणार आहे शंभर, बराबर शंभर प्रति मिनिट, आणि इंग्रजी टायपिंग लागणार आहे चाळीस, इंग्रजी टायपिंग लागणार आहे तुम्हाला फोर्टी. तर मुंबई हायकोर्टामध्ये या ज्या जागा निघलेल्या आहेत तर अशा विविध जागासाठी तुम्हाला मेन म्हणजे कसं आहे, तुम्ही बघू शकता शॉर्ट हँड ज्या प्रति तास प्रति मिनिट म्हणजे शंभरचा स्पीड असला पाहिजे, आणि इंग्रजी टायपिंग जे आहे फोर्टी हे तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे, आणि त्याच्यासाठी पण पगार कमी नाहीये. आता बघा इथं लघुलेखक निम्न श्रेणी म्हणजे त्याच्याहून खालचं पद स्टेनोग्राफरचं, त्याच्यासाठी पगार किती आहे? एकोणपन्नास हजार एक लाख पंचावन्न हजार पर्यंत पगार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो टायपिंग एवढं इम्पॉर्टंट आहे की ते टायपिंग तुम्ही केलंच पाहिजे. टायपिंगसाठी वेळ किती जातो? फक्त सहा महिने जातात. त्या सहा महिन्यात म्हणजे तुम्हाला एवढं मोठं पद भेटतंय. आता बघा आता मुंबई हायकोर्टामध्ये दोन हजार प्लस ज्या जागा निघणार आहेत त्याच्यामध्ये लिपिक, शिपाई असो, पण टायपिंगला एवढं महत्व आहे की तुम्ही कोणतंही पद जेव्हा जेव्हा जागा निघतात शासनाच्या तेव्हा तुम्ही टायपिंग जर झालेलं असेल तर तुम्ही ते पद म्हणजे फॉर्म भरू शकता. आता बघा याच्यामध्ये जे आहे तर पगार पण चांगलाच आहे, एकोणपन्नास हजार एक लाख पंचावन्न हजार पर्यंत. इंग्रजी टायपिंग फोर्टी. बघा आता काही जणांचा प्रश्न असा असेल की सर आमच्याकडं मराठी टायपिंग थर्टी आहे, इंग्लिश टायपिंग फोर्टी आहे, तर नाही, तसं फॉर्म भरता येणार नाही. तुमच्याकडं शॉर्ट हँड शंभर असलाच पाहिजे.
प्रति मिनिट. आणि दुसरी गोष्ट, इंग्लिश फोर्टी तुमच्याकडे असली पाहिजे. दोन्ही दोन्ही हे एक आहे आणि हे नाही असं चालणार नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, दिव्यांग उमेदवार जे असतील, जे अपंगत्व उमेदवार असतील त्यांच्यासाठी काही जागा राखीव ठेवलेल्या आहेत. त्यांच्यासाठी काही जागा राखीव ठेवलेल्या आहेत, म्हणून ते पण फॉर्म भरू शकतात. त्यांच्या त्यांना खूप सुवर्ण संधी आहे. तर हे सगळे फॉर्म तुम्ही भरू शकता. मुंबई हायकोर्टाची खूप चांगली भरती आहे. दहा नोव्हेंबर शेवटची तारीख आहे. फॉर्म ऑनलाईन आहेत आणि फॉर्मची लिंक, फॉर्म कसा भरायचा, फॉर्मची लिंक चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपल्यानंतर चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये बघणार तर लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा. फॉर्म भरणे खूप सोपं आहे, काही अवघड नाहीये. खूप मोठी गोष्ट म्हणजे असं नाही की खूप युद्ध करायचं तुम्हाला, एवढं नाही. फक्त साधं रजिस्ट्रेशन करायचंय, तुमचं नाव टाकायचंय, शिक्षण टाकायचंय आणि टायपिंगचे जे तुम्हाला जे मार्क आहे ते मार्क मार्कलिस्ट अपलोड करायचे, दुसरं काहीच करायचं नाहीये. बस, संपला विषय. म्हणून जास्त मोठी गोष्ट नाहीये, फॉर्म भरू शकता कोणी पण. पण टायपिंग किती महत्वाचं आहे, मी नेहमी सांगत आलो माझ्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला टायपिंग करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब तर कराच आणि व्हिडिओला लाईक करा. आणि या नोकरीविषयी सगळ्या मित्रांना माहीत झालं पाहिजे. दहा नोव्हेंबर शेवटची तारीख आहे, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. Thank you.